नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Agro solutionमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आपला जो आले लागवडीसाठी जी पूर्वतयारी आहे आणि आपण रोटाव्हेटर आंतरमशागत करून आता बेड पाडण्याचं काम हे आपलं चालू आहे. आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बेड पाडत असताना काय नवीन शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजेत, कारण की बेड हे खूप आलेसाठी महत्त्वाचे असतात आणि याच्यामध्ये जर चूक झाली तर तुम्हाला पुढील आंतरमशागतीसाठी बऱ्याचशा अडचणी या तयार होतात आणि आल्याचं उत्पन्न हे 30 ते 40%पर्यंतही घटू शकतं. कारण की त्याचे कारणं काय आहेत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पूर्ण व्हिडिओ हा कृपया आपण बघा. नवीन शेतकऱ्यांसाठी काय असतं की बेडचं नियोजन कसं करायचं. शेतकरी मित्रांनो, 4.5 फुटाचा आपला हा बेड आहे, जे आपलं लॅटरल कनेक्शन आहे हे 4.5 फुटाच्या अंतरावर आहे आणि बेडची जे डिस्टन्स आहे, दोन बेडचं जे अंतर हे 4.5 फुटाचं अंतर आहे. शेतकरी मित्रांनो, बेडची जी हाईट आहे, वरती जी वरतीची हाईट आहे ती हाईट आपल्याला जास्त नको. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा आल्याची लागवड करत असतो, आल्याची लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये आंतरमशागत करत असतो, जेव्हा मोठी भर, बाळभर आणि मोठी भर लावायची असते, बेडची हाईट जर जास्त असले तर आपलं जे वरती माती ही बेडवरती जात नाही. कारण की बरेचसे 90% शेतकरी जे आहे अद्रकीच्या जे खोरं आपण त्याला म्हणतो, खोराच्या साहाय्याने माती लावण्याचा प्रयत्न करतात. पण जर बेडची हाईट जर जास्त असेल तर ती माती लागत नाही शेतकरी मित्रांनो. पहिला हा मुद्दा आहे. आणि अद्रकीचं उत्पन्न 30%पर्यंत उत्पन्न हे आल्याचं आपलं कशावर अवलंबून असतं, ते भरीवर अवलंबून असतं. आणि आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आणि याच्यावरती समजा जास्त आपल्याला हाईट नको, मिनिमम हाईट ही पाहिजेत. आणि ज्या शेती आणखीन त्याच्यामध्ये एक दुसरा असा आहे की जे ट्रेलर आपण ट्रेलरच्या साहाय्याने जे आंतरमशागत करतो, ट्रेलरच्या साहाय्यानेही जर आपण माती लावायचा प्रयत्न केला पाहिजे पुरेशी तेवढी मातीही लागत नाही. आणि 5 फुटाचा अंतरचं जर बेड जर असेल तर त्याच्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, टेलरच्या साहाय्याने जर माती लावायचा प्रयत्न केला तर त्या टायमात जमिनी मॉइश्चर धरलेलं असतं, थोडी गारपट जमीन असते, तर 5 फुटाचा जर रुंद बेड असतो तरी ट्रेलरची मध्यमपर्यंत माती ही ट्रेलर फेकत नाही. त्यामुळे आपल्याला 4.5 फुटाच्या अंतराचे बेड घ्यायचे आहे. आणि 4.5 फुटाच्या अंतराने बेड घेतलं सरीही 3 ते 4 सरी एकरमध्ये वाढतात, म्हणजे 3 ते 4 बेड हे एक एकरमध्ये वाढतात शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आपण आता याला परत वखरच्या साहाय्याने आपण याला थोडंसं सपाट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण लॅटरल हे आथरून घेणार आहोत आणि नंतर मग ओलं करून आपण याची लागवड करणार आहोत. सुरुवातीला एक लक्षात घ्या, आता ही जमीन पाणी धरत नाही शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपण काय केलेलं आहे की आपले बेड हे आपण सपाट पद्धतीचे केलेले आहे. आणि ज्या जमिनी पाणी धरतात त्या शेतकरी मित्रांचं कसं आहे, त्या जमिनीचा पाण्याचा निचरा होत नाही आणि सडीचं प्रमाण वाढतं आणि डाबाची जर जमीन असेल त्या शेतकऱ्यांनी थोडी बेडची हाईट जरा जास्तही घेतली तर चालेल, पण त्यांना माती भर द्यायच्या वेळेस त्यांना पावड्याच्या साहाय्याने आपल्याला माती द्यावं लागेल, टोपल्या पावड्याच्या साहाय्याने. पण त्या काय होतं की जर हाईट जर जास्त घेतली बेडची तर त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की वरतून जो पाणी पडतो तो पाणी त्या बेडच्या याच्यातून खाली दांडामध्ये निचरा होऊन जातो शेतकरी मित्रांनो. त्याचा एक फायदा आपल्याला हा होऊ शकतो.
आणि ओव्हरऑल आम्ही दरवर्षी मी ह्या पद्धतीचे बेड पाडत असतो. शेतकरी मित्रांनो, आंतरमशागत फार महत्त्वाची आहे. आता सुरुवातीला आपण जी आंतरमशागत केलेली आहे तुम्ही बघू शकता पुरा प्लॉटमध्ये. आपण पहिले 2 फळींनी नांगरणी केली, त्यानंतर मोगड्याच्या सहाय्याने मोगडलं, त्यानंतर वखरपाळी केली आणि आपण मळी प्रेसमेड, आपण इथं शेणखत या प्लॉटला आपण शेणखत वापरलेलं नाही, कारण शेणखत आपल्याकडं कमी प्रमाणात प्रेसमेड आपण याला वापरलेलं आहे. 10 टन प्रेसमेड आपण म्हणजे मळीचा वापर केलेला आहे 1 एकरसाठी. या 10 टनाचा मळीचा वापर केलेला आहे. मळी आपण काय केलेली, डायरेक्ट रोट्या मारून फेकून दिली होती. त्यानंतर त्याच्यात आपण मोगडा आणला होता. मोगडा आणल्याच्या नंतर परत आपण आता ही बेडच्या सहाय्याने 4.5 फुटाच्या अंतरानं आपण हे बेड केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, परत आपल्याला एक लक्षात घ्या की आपली जी सरी आहे, सरीचं आपल्याला जास्त डिस्टन्स नको. आता हे जे मी या प्लॉटवर उभा आहे या प्लॉटचं डिस्टन्स आहे जिडून जिडून नळी स्टार्ट होते तिथून तर शेवट त्याचा एंडपर्यंत 180 फुटाची नळी आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं की पाण्याचं हे आपल्याला सारखं बसतं. कमीत कमी 200 ते 220 फुटाच्या आत आपल्याला नळी ही पाहिजे. त्याच्यावरती जर आपली नळी असेल शेतकरी मित्रांनो तर काय होतं की शेवटच्या साईडला आपलं जे लॅटरलचे लास्टच्या साईडला पाणी कमी जातं. त्यानंतर आपण वॉटर सोलबल देत असतो, त्यानंतर इतर पेस्टिसाईड वगैरे आपण जे देत असतो ते कमी कमी प्रमाणात, आणि त्यानंतर काय होतं की प्लॉट हा तिथं त्या त्या साईडला हा हलका असा पडतो. त्यामुळं काय ठिबकचं जे आहे आपलं मोटरचं HP आणि ठिबकचं जे डिस्टन्स आहे आपलं आहे तर त्या हिशोबानं तुम्ही नियोजन करावं, जेणेकरून आपल्याला पाणीही समप्रमाणात आपल्या पूर्ण प्लॉटवर खेळतं राहील शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना बेडविषयी माहिती लागत होती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. अशा पद्धतीचे मी आज हे बेड काढलेला आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.